Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर कालच्या म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राबद्दलची माहिती पाहिली की सगळं कसं की सगळ्या प्रॉब्लेमचं एक सोल्युशन आहे, ते म्हणजे तारक मंत्र. तर तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तेथे जाऊन तो चेक करू शकता. तर आज आपण बघणार आहोत की तारक मंत्राची सेवा कशी करायची. तर मी तर म्हणेल की स्वामी सेवा करायला कुठलाही शुभमुहूर्त किंवा कोणती वार वेळ काही नसतं. तुम्ही आजपासून सुरू करा. आजची वेळ ही शुभ वेळ, आजचा दिवस हा शुभ दिवस. तर तुम्ही जर हा व्हिडिओ जेव्हा कधी बघाल त्या दिवसापासूनच तुम्ही ही सेवा चालू करू शकता. तर मग ही सेवा अशी कोणती आहे, त्याने काय होतं, तर मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं, जर घरात कटकटी होत असतील, मग त्या कटकटी घरामध्ये कुणामध्येही असो, नवरा बायकोमध्ये, सासू सुनेमध्ये किंवा घरामध्ये जावे जाव्यांचं पटत नसेल, कुणाच्याही मतभेद होत असतील घरामध्ये, तर त्यांनीही ही सेवा करायची. तसंच कधी कधी काय होतं, मुलंही अभ्यास करत नाही, ऐकत नाही, किंवा ते अभ्यास करतात पण त्यांची काय प्रगती होत नाही, तर किंवा घरात कुणी आजारी असतं, सतत आजारी पडत असतं, किंवा घरामध्ये असंही कुणी पेशंट असतं की जे खूप दिवसांपासून ह्या आजाराने ग्रासलेलं आहे. तर ह्या सर्वांसाठी आपल्याला एक जादूचं पाणी तयार करायचं आहे आणि ते कोणतं, तर तारक मंत्राचं. तर आपण सर्व स्वामी भक्ती आहोत, तर आपण नित्यसेवा करतच असतो. तर ज्यांना कुणाला जर टाईम मिळत नसेल तर ह्याला काही वेळ अशी ठरलेली नाही आहे की ह्याच वेळी करा. तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल, फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान करू नका, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही हे कधीही करू शकता. तर काय करायचं, आपलं कुटुंब किती मोठं आहे त्यावर पाणी, पिण्याचं पाणी घ्यायचं. मग तुम्ही बॉटलमध्ये घ्या, ग्लासमध्ये घ्या, तांब्यामध्ये घ्या, कशामध्येही ते पाणी घ्या. उजव्या हातात पाणी घ्या, त्याच्यावर बा त्या बॉटलवर तांब्यावर हात ठेवा, उजवा हात, किंवा हातामध्ये पाणी घ्या व अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं त्या पाण्यावर. अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करा. शक्य असेल तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जपाच्या करा, किंवा तुम्ही जर तारक मंत्र तुमच्याकडे वेळ असेल तर अकरा एकवीस वेळा करू शकता, सोळा वेळा पठण करू शकता. जितकं जास्त वेळ तुम्ही करू शकता तितकं चांगलं, पण कमीत कमी अकरा वेळेस तुम्ही त्याचं पठण करा. मग अकरा वेळेस पठण करा, स्वामी महाराजांना तुमची अडचण सांगा की बाबा जी पण अडचण आहे, आमच्या घरात ही आजारी व्यक्ती आहे, किंवा माझा मुलगा खूप अभ्यास करतो, त्याचा अभ्यासात प्रगती होत नाही, किंवा मुलं ऐकत नाही, जी पण काही तुमची अडचण असेल ती सांगा. अकरा वेळेस त्या तारक मंत्राचं पठण करा व ते पाणी आपल्या फक्त घरातल्यांनीच ते प्यायचं. तर सर्वांना घरातल्यांना ते पाणी द्या, ते पाणी प्या.
आणि जर पाणी उरलंच तर ते तुम्ही घरामध्येही शिंपडू शकता, फक्त टॉयलेट सोडून. टॉयलेट बाथरूममध्ये ते पाणी शिंपडायचं नाही, बाकी तुम्ही सगळीकडे ते पाणी शिंपडू शकता. त्याने काय होईल, घरातली निगेटिव्हिटी निघून जाईल व काय होईल, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत राहील. कारण आपण काय केलं आहे, ते मंत्रने ते पा पाणी एकदम पॉवरफुल केलं आहे, तर ते टॉयलेट बाथरूममध्ये मारू नका, पण तुम्ही घरामध्ये ते पाणीही शिंपडू शकता. तर आता तुम्ही म्हणाल की बाबा माझा नवरा नास्तिक आहे, तो काय मानत नाही, तो काय पिणार नाही. ठीक आहे, अशा वेळेस काय करायचं, तुम्ही ते पाणी भाजीमध्ये टाकू शकता. पीठ ज्यावेळेस तुम्ही कणिक मळता, पीठ मळता, तेव्हा त्या पाण्याचा तेव्हा उपयोग करा. तर तुम्ही अशी ही सेवा करू शकता. ह्या सेवेने काय होईल, घरात जी पण निगेटिव्हिटी आहे ती कमी होईल, पॉझिटिव्हिटी येईल. काय होतं कधी कधी आपल्याला माहीत नाही बाहेरचा व्यक्ती कसा बघतो. आता एक जॉईंट कुट कुटुंब असेल तर सर्व सर्वांना ते सहन होत नाही की हे सगळे एकत्रित कसे राहतात बाबा. तर कधी कधी काय होतं की नजरही लागते. तर ह्याने काय होतं आपल्या घरात मग काय होतं, थोडंसं वातावरण निगेटिव्ह होऊन जातं. तर ह्या तारक मंत्राचं ज्यावेळेस आपण ते पाणी तयार करतो व ते पाणी सर्वजण पितो तर आपलं काय होतं, पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे घरातील कटकटी, एकमेकांबद्दल जे निगेटिव्ह थॉट्स आहेत ते कमी होतात. एकमेकांबद्दल आपण जे काही नकारात्मक विचार करतो ते कमी होतात व आपण एकमेकां सकारात्मक विचाराला आपल्या त वृद्धी होते, आपण सकारात्मक विचार करायला लागतो. त्यामुळे ही सेवा आपल्याला सर्वांना करायची आहे. आणि आता श्रावण महिना येतोच आहे, जर तुम्हाला तेव्हाही करायचं असेल तेव्हाही करा. आणि मग आता तुम्ही म्हणाल की ताई आता ही सेवा किती दिवस करायची, ती किती दिवस काय, तुम्ही रोज करा ही सेवा. रोज तुम्ही प जितकं तुम्ही ते तीर्थ पियाल तितकं तुमच्यासाठी चांगलंच आहे. किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही स्वामींना त्याचं संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता की माझं असं असं का हे काम होऊ दे, मी अकरा दिवस हे करेल. किंवा संकल्प न करताही तुम्ही रोज हे पाणी तयार केलं, किती वेळ, फक्त पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला लागेल. पहिल्या दिवशी वाचून करायचं थोडासा वेळ लागेल, दुसऱ्या दिवशी आपोआप तो तारक मंत्र एकदा पाठ झाला की तुम्ही काय पटपट पटपट पंधरा ते वीस मिनटामध्ये ती सेवा होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही ही सेवा रोज केली तर उत्तमच. अशी ही छोटीशी सेवा मी विनंती करेल की सर्वांनी नक्की करा. व जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.